झालं कार्य करते दक्ष वादळाची चाल अवघ्या तालुक्याच लक्ष बंडू काका का, बंडू काका आमदार फिक्स आमचे आमदार फिक्स आमदार फिक्स आमचे आमदार पिक्स कधी गेले किती लाख पुढारी काका आमचा स्वाभिमान नजर करारी आल किती गेले किती लाख पुढारी काका आमचा स्वाभिमान नजर करारी नाद नका करू राव एवढ्यात काही छक्य पंज तुम्ही खेळा आम्ही त्यात नाही फुलन फायनल विचार यंदा जनतेच्या समक्ष वादळाची चाल अवघ्या तालुक्याचं लक्ष बंडू काका बंडू काका आमदार फिक्स आमस आमदार फिक्स आमदार आम फिक्स आमस यामदार आम फिक्स कामा फरक नाही हुकुमाचा इतका ठोक त्याला तोड नाही फक्त किती पिसा तुम्ही आम्हा फरक नाही हुकुमाचा इतका ठोक त्याला तोड नाही झुंज देण बिघड सज्ज होत आहे फार बलुददाराच राज्य येत आहे विरोधात उभ्या त्यांच्या काळ जात धस्स वादळाची चाल अवघ्या तालुक्याचं लक्ष बंडू काका बंडू काका आमदार फिक्स हमसे यामदार फिक्स आमदार फिक्स हमसे आमदार फिक्स तुम आमची बोलतात उगाडी नाही इथे सोबतीला बंडू काकाच राही काम आमची बोलतात उगाडी नाही इथे सोबतीला बंडू काकाच राही पदर मोड करून काका मदतीस येतो लावा पैज वाघ यंदा मोठा लीड घेतो बंडू काक नेता आमचा बंडू काक पक्ष वादळाची चाल अवघ्या तालुक्याचं लक्ष बंडू काका पंडू काका आमदार फिक्स आमचे यामदार आम फिक्स आमदार फिक्स आमचे यामदार फिक्स आमदार फिक्स आमचे यामदार फिक्स आमदार फिक्स आमचे यामदार फिक्स निवडणूक निवडणूक किसमी तयार निवडणूक किसमी तयार गावा मध्ये घुमतय पंडू काका जर बार गावा मध्ये घुमताय रे काका जर बार समाज कामी भ्रष्टाचार टक्केवारी वाढली रे गुणगारी विकासात मारे डल्ला पाटी प्रगतीची वाढली रे गुणगारी विकासात मारे पाटी प्रगतीची कोरी ग्राम विकासी कल्पनेला ग्राम विकासी कल्पनेला पर्यायी एकच बरका पर्यायी एकच बरका विधानसभेच्या निवडणुकीत हा बहिणींचा हाले काय दिन दुबळ्यांचा कैवारी पुस्त दुःखी त्यांचे अश्रु खात कष्टाची भाकरी बहीणचा हैन दुबळ्यांचा कैवारी पुस्त दुःखी त्यांचे अश्रू खात कष्टाची भाकरी चन भा मनांच्या विश्वासाला जनमनाच्या विश्वासाला लग्न नाही धक्का लागणार नाही धक्का विधानसभेच्या निवडणुकीत बघितला झेप का, का हो का, का हो तुझी वाघावाणी कीर्ती तुझी नारी शब्द तुझे तीक्ष्ण बाण जाळ जाळ करी जाळ जाळ करी, जाल जाल करी।

यात्रा के लिए दुधर से घर यात्रा के लिए भेजे हैं और उनका भी काम करते हैं पानी का मसला था जब ने वहाँ पर आज अपने करवा कर मदद पहुँचाई ऐसे पानी बिना काम है पंडूका और हमें यहाँ से फिर का प्रस्ती का है और सेकुलर जहन रखने वाले आदमी को वहाँ कर लाना है इसलिए यहाँ पर हम बंडू काका के साथ खड़े हुए हैं और इन शह पंडू काका को भारत अक्षे से चुन कर लाएंगे और ग्यारह नंबर की जो पटन है वो दबाने उनका दबाना रिक्शा है हम तमाम लोगों चे गुजारिश कर रहे हैं कि करत शुक्रिया छातीचा रिक्शा जीवन नंबर बटन कैव बंडू काका बंडू से कामयाब काय शुक्रिया भी वाटाचं ब्रांड आहे चा लेली आई ते...